गोपी मधुरा लीला मधुरा मधुरं मधुरं टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. दृष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं गोपा मधुरा मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा. कुठं होतो आपण? भारत माता. आईचं काम काय आहे ऐका सांगतो. श्रीमद भागवत सांगतं, आई आईच्या पापाने काय होतं, आईच्या पुण्याने काय होतं. उन्मत्तो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता अद्रात्रत्व वंशदोषेन आत्मदोषेन दरिद्रता. आईच्या दोषाने उन्मत्त मुलगा जन्माला येतो, धुंधुकारी सारखा, बरं का, हिरण्यकश्यप सारखा. वडिलाच्या दोषाने मूर्ख मुलगा जन्माला येतो. चेंगट मुलगा वंशाच्या दोषाने जन्माला येतो. चेंगट चेंगट रुपया पण देऊ वाटत नाही त्याला, वंशाचा दोष आहे. आणि दरिद्री मुलगा जन्माला येतो स्वतःच्या दोषाने.
लक्षात आलं? आईच्या दोषाने उन्मत्त जन्माला येतो, वडिलाच्या दोषाने मूर्ख जन्माला येतो, चेंगट जन्माला येतो वंशाच्या दोषाने, आणि दरिद्री जन्माला येतो स्वतःच्या दोषाने. याच्या उलट सांगितलं, सुशीलो मात्र पुण्येन पितृपुण्येन चतुरता दातव्य वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. शीलवान मुलगा, चारित्र्यवान मुलगा जन्माला येतो, आईचं पुण्य असावं लागतं. चतुर चतुर हुशार मुलगा जन्माला येतो, कुठल्याही बाबतीत हरत नाही, वडिलांचं पुण्य असतं. उदार मुलगा जन्माला येतो, वंशाचं पुण्य असतं. आणि भाग्यवान मुलगा स्वतःच्या स्वतःच्या पुण्याने जन्माला येतो. तुम्हाला जर श्रीमंत घरात जन्म यावा असं वाटत असेल, श्रीमंती हटूच नाही असं वाटत असेल तर पुण्य करा. चारित्र्यवान जन्माला यायचंय ना, आईने पुण्य करा, मग मुलगा चारित्र्यवान जन्माला येईल. म्हणून पहिले लोक माता माऊल्या गरोदर असल्यावर रामायण वाचायला द्यायची, भगवद्गीता वाचायला द्यायची. का? मुलगा चांगला जन्माला यावा. आता काय देतात कळलं का तुम्हाला? जन्माला यायच्या अगोदरच मोबाईल आहे, जन्माला आल्यावरती मोबाईल शिवाय राहतच नाही. पाळण्यातल्या मुलाला मोबाईल दिल्यावरती गप बसतो. म्हणते आई काय म्हणते, बरं आहे, या देऊन टाका मोबाईल. जसं ती मोबाईलवरचे पिक्चर घालवताना मोठं झाल्यावर आई बापाला बी तसंच करतं. पुन्हा आईच्या हातात आहे सगळं, आईच्या हातात आहे. आपला देश काय आहे? माता आहे, माता, आई आहे, आई. आपल्या देशात येऊन बाहेरचे लोक आपल्या ग्रंथावरती पीएचडी करतात आणि त्यांच्या देशात जाऊन ते सांगतात. पण आपल्या देशातील लोक त्यांची संस्कृती आपल्यात आणतात. बोलू का का नको? सगळ्याकडे आहे, आमच्याकडे नाही असं.